नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पार्थ खूपच रागवलेला असतो मित्रांनो. रम्याने फ्रूट सॅलड आणल्यामुळे आता पार्थ सगळ्यांवरच खूप चिडत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की रम्या लगेचच आता तिच्या आईला फोन करते आणि सांगते की नक्कीच पार्थ आणि काव्यामध्ये काहीतरी झालं आहे. तर वसू आत्या म्हणते की अगं तुला कसं काय माहीत काय झालंय? त्यावर रम्या म्हणते की पार्थ कधीच एम्प्लॉयवर चिडत नाही आणि आज ज्येष्ठ एम्प्लॉयवर म्हणजेच वय झालेल्या एम्प्लॉयवर तो कधीच चिडत नाही, पण तो आज सगळ्यांवर राग राग करतोय आणि तो माझं सुद्धा सॅलड घेतलं नाही, माझं सॅलड घेऊन गेले तर तो माझ्यावर सुद्धा चिडला. नक्की त्या दोघांमध्ये काहीतरी झालंय. आता याचाच फायदा आपल्याला करून घ्यायचा आहे. तुझा आणि काव्याशी बोल. तर आता वसू आत्या काव्याशी बोलायला जाते की तुझा आणि पार्थमध्ये भांडण झालंय का? जर कसं काही झालं तर तू मला सांगू शकतेस, मी तुझी मदत करेल. तर काव्या आता केक खात असते आणि ती वसू आत्याला म्हणते की आमच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे, तुम्हाला काय करायचंय? वसू आत्या म्हणते की अगं तुझीच मदत करेल. त्यानंतर काव्या रागातच तो केक त्या वसू आत्याच्या तोंडात कोंबू लागते. हे सगळे वसू आत्याने पाहिलेलं स्वप्न असतं मित्रांनो. ती रम्याला म्हणते की मागच्या वेळेस सारखं जर तिने माझ्या तोंडात केक कोंबला तर काय करू मी? मी ना तर मी तिचे केस धरून तिला घराबाहेर हाकलून देईल. मी सुद्धा वसुंधरा आहे, काव्याचं काय चालणार आहे माझ्या पुढे? तर इकडे रमा हसू लागते, म्हणते की तू जर काव्याचे केस ओढले ना आणि तू जर तिला धरून केस ओढून बाहेर काढलं ना, किती फनी वाटेल ते. आणि रम्या हसू लागते. आता बघूया पुढील भागामध्ये काय होतंय. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.